तर आज आपण मस्त मऊ लुसलुशीत असे नाचणीचे लाडू बनवणार आहोत. तर पहा, एकदम मऊ लुसलुशीत आणि खायला एकदम पौष्टिक असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर इथे मी दोन वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, दीड वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडेसे काजू बदामचे काप घेतलेले आहेत, थोडीशी विलायची आणि सुंठ पावडर आहे. तर आता आपल्याला हे पीठ भाजून न घेता मळून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये थोडंसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे. हाताला सोसवेल इतपत हे कोमट पाणी करून घ्यायचं आणि यामध्ये हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. लहान मुले सुद्धा आरामात हे लाडू खाऊ शकतात, इतके मऊ हे लाडू बनतात. तर पहा, इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता दहा मिनिट हे आपण झाकून असंच ठेवूया, म्हणजे पीठ छान प्रकारे भिजलं जाईल. पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता आपल्याला याच्या दामट्या करून घ्यायच्या छोट्या छोट्या. पोळपट घ्यायचं एक आणि एक सुती कापड घ्यायचं, भिजवून घ्यायचं ओलं करून थोडंसं. गोळा करून घ्यायचा चपातीच्या आकारा एवढा, छोटा घेतला तरी सुद्धा चालेल. आणि असा हाताने थापून घ्यायचा, हातावरती काढून घ्यायचा असा आणि तव्यावरती टाकून द्यायचा. तूप सोडायचं साईडने. मध्यम गॅसवरती हे आता खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे, पलटी करून घ्यायचे. दामटीला पहा किती छान असा कलर आलेला आहे. दोन्ही बाजू चांगले भाजून घ्यायच्या खरपूस. दामटी छान प्रकारे भाजली आहे. आता ही मी काढून घेते. हे पहा, अशा प्रकारे क्रॅश आले की दामटी काढून घ्यायची आणि याचप्रमाणे मी आता इतर दामट्या भाजून घेते. पीठ भाजून जर लाडू करायचे म्हटले तर तूपसुद्धा खूप जास्त लागतं आणि या पद्धतीने जर केलं तर तूप खूपच कमी लागतं.
तुम्हाला जर तुपामध्ये या भाजायच्या नसतील तर तुम्ही तेलामध्ये सुद्धा भाजू शकता किंवा तेलामध्ये तळू शकता तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्या करून. ज्या लोकांना डायबिटीसचा श-, त्रास आहे त्यांना अशा प्रकारची भाकरी करून दिली तर एकदम मऊसूत अशी भाकरी खायला लागते, अजिबात कचकच अशी लागत नाही आणि एकदम टेस्टी लागते. तर इथे आपल्या या दामट्या किंवा भाकरी किंवा चपाती काही म्हणू शकता भाजून झालेल्या आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही आपल्या रोजच्या दैनंदिन आहा-, आहारामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या भाकरीचा समावेश करू शकता. एकदम पौष्टिक आणि रुचकर अशी ही नाचणीची भाकरी आहे. इथे आपल्या सगळ्या दामट्या भाजून झालेल्या आहेत. थोडा वेळ या आता थंड होण्यासाठी ठेवूया. बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. आता आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. आता हे मिक्सरला फिरून बारीक करून घ्यायचं. तर इथे बारीक करून झालेलं आहे. पहा, एकदम चॉकलेट फ्लेवर आलेला आहे आणि एकदम मऊसूत असं बारीक झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचा गूळ. आता हे आपल्याला पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ एकदम व्यवस्थित मिक्स होईल. तर इथे मिक्सरला फिरवून झालेला आहे. पहा, गूळ आणि हे आपल्या नाचणीची भाकरीचं पीठ एकदम चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. गूळ घालताना शक्यतो जास्त गरम पीठ असताना गूळ घालायचा नाही, नाहीतर ते जास्त पातळ होऊ शकतं. एकदम नॉर्मल गरम असताना गूळ घालायचा. यामध्ये घालूया विलायची आणि सुंठ पावडर, थोडेसे काजू बदामचे काप. तुम्हाला आणखी ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. तुम्हाला हवा तसा लहान मोठा तुम्ही आकार घेऊ शकता. पहा किती सहजपणे लाडू बांधला जातोय आणि एकदम मस्त असा आपला लाडू तयार झालेला आहे. हे लाडू दहा पंधरा दिवस आरामात टिकू शकतात आणि जर जास्त वेळ काळ टिकवायचे असतील तर फ्रीजमध्ये ठेवू शकता.
आणि इथे आपले सगळे लाडू बनवून तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा.